गेली मे महिन्यापासून अतिवृष्टी होत आहे आणि पश्चिम महाराष्ट्र असून दे, विदर्भ असून दे, मराठवाडा असून दे, पावसाचं थैमान सुरूच आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे, करोडो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तरी आजपर्यंत शासनानं कुठलीही पंचनामा केलेला नाही आणि कुठलीही मदत आजपर्यंत मिळाली नाही. जनावरांचं असून दे किंवा शेतीचं नुकसान असून दे, सोयाबीन असून दे, हे सर्व पूर्ण पाण्यातून वाहून गेलेलं आहे. तरी देखील शासन डोळं उघडायला तयार नाही. आज फक्त कोण काय वाचावीर बोलतोय याच्याकडे शासनाचं लक्ष आहे. कुठला तर विषय कुठं तर न्यायचा आणि वेळ काढूपणाचं लक्षण शासनाचं दिसालंय. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मी शासनाला शासनाला सांगू इच्छितो, आज शेतकऱ्याला जर वाचवायचं असेल तर सेव्ह फार्मर आपल्याला जर करायचं असेल तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना शासनानं आधार देण्याची गरज आहे. आज जर विचार केलं तर शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याला दिवाळी सण तोंडावर आलेला असताना दिवाळी कशी करायची हा प्रश्न त्याला भेडसावत आहे. आर्थिक तंगी तर आहेच आहे, पण यातून हे आसमानी संकट आणि हे सुलतानी संकट या दोन्हीला तोंड देत देत आज शेतकरी मेटाकुटीला आलेला असताना शासनानं त्वरित पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना भरघोस मदत द्यावी, एवढीच मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती करतो.
नाही, अगरबत्ती येत नाही पाणी.